श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 57. महाराज, मी राग जिंकला आहे. गोंदवल्यास श्री महाराजांच्या जवळ भाऊसाहेब फॉरेस्ट नावाचे एक सात्विक, निरुपद्रवी व एकमार्गी गृहस्थ होते. श्री महाराजांशी वागताना भाऊसाहेब अगदी मोकळेपणाने वागत आणि बरेच वेळा आचरटपणाने काहीतरी बोलून जात. श्री महाराज देखील त्यांची पुष्कळ चेष्टा करीत. एके दिवशी सकाळी वाण्याकडून रवा व साखर घेऊन ते खोलीवर जात होते. वाटेत मंदिरात श्री महाराज कोणाशी बोलत होते. ते ऐकण्यासाठी भाऊसाहेब थांबले. परमार्थ साधण्यासाठी मन मोठे विशाल लागते आणि विकारांवर ताबा ठेवावा लागतो, असा श्री महाराजांच्या बोलण्याचा विषय होता. त्यांचे बोलणे संपल्यावर भाऊसाहेब म्हणाले, महाराज, आपण म्हणता त्याप्रमाणे माझे मन मी विशाल केले आहे. ही रवा साखर मी कोणालाही सहज देऊन टाकीन. शिवाय अलीकडे मी राग तर सर्वस्वी सोडला आहे. असे असेल तर फार उत्तम आहे, असे श्री महाराज बोलले व संवाद थांबला. भाऊसाहेब आपल्या खोलीवर गेले. इकडे श्री महाराजांनी रुपलखला बोलावले. हा पंढरपूरचा राहणार असून मोठा धीट व हिकमती होता. श्री महाराज त्याला म्हणाले, अरे काय वाटेल ते कर आणि त्या भाऊसाहेबाला राग आण, ते माझे काम, असे म्हणून तो भाऊसाहेबांच्या खोलीवर गेला. ते तुकारामांचे अभंग लिहित बसले होते. रुपलख बाहेर पायरीवर बसला आणि स्वतःशीच पण जरा मोठ्याने बोलला, काय थेरडा आहे बघा, काहीतरी लिहित बसतो, नसते उपद्व्याप करीत बसतो. भाऊसाहेब शांतपणे त्याला म्हणाले, हे बघ रुपलख, तुझा न माझा काही संबंध नाही. मी अभंग लिहितो त्यात तुझे काय जाते? यावर रुपलख जोराने बोलला, अरे जा गधड्या, कवडीची अक्कल नाही न म्हणे परमार्थ करतो. भाऊसाहेब ओरडले, खबरदार जास्त बोलशील तर. यावर रुपलखने त्याला आईवरून शिवी दिली. त्याबरोबर म्हातारा इतका संतापला की हातामध्ये रूळ घेऊन मारायला उठला. रुपलख पळू लागला व त्याच्यामागे भाऊसाहेब शिव्या देत धावले. रुपलख सरळ श्री महाराजांच्या खोलीत गेला आणि म्हणाला, महाराज, हे बघा लचांड आणले आहे. इतक्यात भाऊसाहेब येऊन थडकले आणि तावा तावाने ओरडू लागले. काय झाले काय झाले म्हणून महाराज विचारू लागले. तेव्हा भाऊसाहेब म्हणाले, माझा राग फार वाईट आहे. लगेच श्री महाराज बोलले, पण भाऊसाहेब तुम्ही राग सोडला आहे ना? हे शब्द ऐकल्याबरोबर जणू काही डोक्यावर बर्फाचे पाणी ओतावे तशा झटक्याने रागाचा पारा उतरवून भाऊसाहेब म्हणाले, अरे हो खरेच की महाराज, हे मी अगदी विसरूनच गेलो होतो.
नंतर श्री महाराज म्हणाले, राग जिंकणे ही गोष्ट इतकी सोपी नाही. स्वार्थ सुटायला आणि विकार ताब्यात यायला उपासनेचे बळ लागते. मी मी म्हणणाऱ्या तपस्व्यांना सुद्धा क्रोध आपल्या तावडीत पाहता पाहता पकडतो. मग आपल्यासारख्याने तर किती सावध राहायला पाहिजे ते बघा. म्हणून जो नेहमी नाम घेईल त्याची सावधानता टिकेल आणि विकारांवर स्वामित्व चालेल असे मी म्हणतो. पुढे आहे नाम कसे घ्यावे ते पहा. पिंपळखरे या नावाचे गरीब कुटुंब गोंदवल्या श्री महाराजांच्या जवळ होते. पिंपळखरे यांच्या अंगात एक मुसलमान फकीराचा संचार होत असे. ज्यावेळी संचार असे त्यावेळी स्वतः पिंपळखरे बेशुद्ध असत आणि संचार संपून शुद्धीवर आल्यानंतर त्यांना बराच थकवा येई. त्यांच्या अंगात येणारा फकीर मोठा विद्वान असून त्याला सर्व धर्माची चांगली माहिती होती. वेद, उपनिषदे, कुराण वगैरे ग्रंथांमधील उतारे तो म्हणून दाखवीत असे. तो म्हणे, मी श्री महाराजांच्या दर्शनाला येतो. महाराज प्रत्यक्ष परमात्मा आहेत. त्यांच्या वरच्या वागण्यावरून फसू नका. ते सांगतात तसे वागा, त्यांचे ऐका आणि त्यांना कधी सोडू नका. यातच तुमचे कल्याण आहे. तो आला म्हणजे श्री महाराजांना नमस्कार करी. ते म्हणत असू दे, तो चांगला आहे, तो दर्शनासाठी इकडे येतो. पिंपळखरे यांच्या बायकोचे नाव काशीताई. ही बाई स्वभावाने फार गरीब असून खरी सात्विक आणि भाविक होती. श्री महाराजांच्यावर तिची निष्ठा होती. मंदिरामध्ये ती बिनबोभाट काम करीत असायची. एके दिवशी दुपारी सर्व मंडळींची जेवणे झाल्यावर स्वयंपाक करणाऱ्या बायकांनी आपली पाने मांडली. नेहमीच्या नियमाप्रमाणे काशीताई जेवायला बसण्याच्या आधी भक्तीने श्री महाराजांना नमस्कार करण्यास गेली. त्यांच्या पायावर तिने आपले हात ठेवले आणि नंतर डोके टेकावे म्हणून वाकली. तेव्हा श्री महाराज बोलले, काशीताई, तुमच्या अंगात पुष्कळ ताप आहे, तुमचे हात किती ऊन आहेत. काशीताई म्हणाली, होय महाराज, सकाळपासून माझ्या अंगात ताप आहे, पण आता मला सहन होत नाही. श्री महाराज बोलले, असे का? आता कमी होईल हां. हे बोलणे होऊन काशीताई जेवणासाठी गेली आणि श्री महाराज खोलीत जाऊन निजले. अर्ध्या तासाने काशीताईचा ताप उतरला आणि श्री महाराजांना ताप चढला. अंगावर पांघरून घेऊन ते मोठ्याने कणू लागले. त्यांना ताप आला आहे हे कळल्यावर काशीताई त्यांच्याजवळ गेली आणि मोठ्या प्रेमाने त्यांच्या कपाळावरून हात फिरवीत म्हणाली, महाराज, तुम्हाला किती ताप भरला आहे? श्री महाराजांनी उत्तर दिले, होय काशीताई, तुम्हाला ताप सहन होईना म्हणून मी तो घेतला. ताप कोणीतरी भोगायचा, त्यात काय आहे? मला दुखणे भोगायची सवय आहे म्हणून मी ताप भोगून टाकतो. आपला ताप श्री महाराजांनी घेतला हे पाहून काशीताईंचे अंतःकरण कळवळून आले व ती रडू लागली.
एका एकादशीला फराळ होण्यास फार उशीर झाला. दुपारी 4 वाजता श्री महाराज ओढ्यावर स्नान करीत होते. त्याचवेळी काशीताई तेथे स्नान करण्यासाठी आली. स्नान आटोपल्यावर श्री महाराज अंग पुसीत असता बोलले, काशीताई, नाम कसे घ्यावे ते दाखवू का? ती म्हणाली, होय महाराज, दाखवा की. ते म्हणाले, माझ्या छातीला डाव्या बाजूला कान लावा. काशीताईने छातीला कान लावून ऐकले तर श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा अखंड ध्वनी चाललेला तिला ऐकू आला. ती बोलली, महाराज, त्रयोदशाक्षरी मंत्र सारखा ऐकू येत आहे. त्यावर श्री महाराज बोलले, नाम इतके खोल गेले पाहिजे. जाता येता, उठता बसता, स्वयंपाक पाणी करताना सारखे नाम घ्यावे म्हणजे ते खोल जाते. एकदा ते खोल गेले की आपले काम झाले. मग आपण न घेता ते आपोआप चालते, त्यात मजा आहे. श्री न ची केळकर यांचे वडील बंधू महादेव ची केळकर दहिवडीला अधिकारी होते. त्यांची साधू संतांवर श्रद्धा नसे. दहिवडीचे पोस्ट मास्तर नेहमी गोंदवल्यास श्री महाराजांच्या दर्शनाला येत. त्यांच्याबरोबर केळकरही येऊ लागले. ते 2-4 वेळा येऊन गेले. तेव्हा एक दिवस पोस्ट मास्तरांना म्हणाले, मास्तर, तुम्ही लोक त्या बुवांच्या मागे का जाता हे मला कळत नाही. त्यांच्याजवळ विद्या नाही, कला नाही, चमत्कार नाही, विशेष असा कोणताच गुण नाही. त्यांच्याकडे कोणीही गेला म्हणजे त्यांच्या बायका मुलांची चौकशी ते करतात, त्याला खायला घालतात आणि पुन्हा परत पाठवून देतात. यामध्ये साधुत्व कुठे आहे ते दाखवा. नाही म्हणायला लोकांना रामराम म्हणा असे सांगतात, बस इतकेच. मास्तर बिचारा जास्त काय सांगणार. तो म्हणाला, आपण त्यांच्याकडे पुन्हा जाऊ तेव्हा त्यांनाच हा प्रश्न विचारू. 8 दिवसांनी दोघेजण गोंदवल्यास आले. कर्मधर्म संयोगाने त्या दिवशी पुष्कळ पाऊस पडल्याने त्यांना दहिवडीला परत जाता आले नाही. दोघेही मंदिरात राहिले. रात्री जेवण खाण आटोपल्यावर श्री महाराज खोलीत बसले असता दोघेजण तेथे गेले. मास्तर म्हणाले, महाराज, आपण सर्वांना नामस्मरण करायला सांगता हे बरोबर आहे, पण नामस्मरण कसे करावे ते सांगा. हे ऐकून श्री महाराज बोलले, माझ्या टाळूपाशी तुम्ही आपला कान लावा, काय ऐकू येते बघा. दोघांनी टाळूला कान लावून पाहिला तेव्हा त्यांना त्रयोदशाक्षरी मंत्र स्पष्टपणे सारखा चाललेला ऐकू आला. नंतर छातीला व मनगटाला कान लावून पाहिले असता तोच ध्वनी ऐकू आला. केळकरांच्या मनावर या गोष्टीचा इतका परिणाम झाला की त्यांनी श्री महाराजांना साष्टांग नमस्कार घालून अनुग्रह घेतला. एके दिवशी संध्याकाळी अंताजी पंत श्री महाराजांचे पाय चेपीत होते. श्री महाराज पलंगावरच तक्क्याला टेकून बसले असून यावंगलच्या शिवदीक्षितांशी काही बोलत होते. पाय दाबीत असता अंताजी पंत सहज म्हणाले, महाराज, तुमचे इतके वय झाले तरी पोटरे अजून कशा घट्ट आहेत.
यावर श्री महाराज हसले व बोलले, अरे त्यामध्ये भगवंताचे नाम आहे, ते पोकळ कसे असेल? हे ऐकून अंताजी पंत व शिवदीक्षित दोघेही मोठ्याने हसले. म्हणून श्री महाराज पुन्हा म्हणाले, पंत, माझ्या पायाला कान लावा. दोघांनी त्यांच्या पायाला कान लावून पाहिले तर त्रयोदशाक्षरी मंत्राचा अखंड ध्वनी त्यांना ऐकू आला. नंतर श्री महाराजांनी आपला हात शिवदीक्षितांच्या कानावर ठेवला आणि विचारले, काय ऐकू येते? दीक्षित म्हणाले, महाराज, हा ध्वनी याप्रमाणे सारखा चालू असतो का? यावेळी श्री महाराजांनी उत्तर दिले, होय, यालाच अजपा जप असे म्हणतात. अनेक वर्ष अभ्यास केल्याने कोणालाही हे साध्य होईल. नामस्मरणाचा अभ्यास एका दृष्टीने फार सोपा आहे. त्याला कोणतीही उपाधी लागत नाही, त्याला काळवेळ लागत नाही, त्याला स्थलाचे किंवा देहाच्या अवस्थेचे बंधन नाही. जोपर्यंत जीवाला शुद्धी आहे तोपर्यंत नाम घेता येते. पण दुसऱ्या दृष्टीने नामस्मरणाचा अभ्यास फार कठीण आहे. नामाला स्वतःची अशी चव नाही, म्हणून जरा नामस्मरण केले की त्याचा कंटाळा येतो. आपल्याला उपाधी असल्याशिवाय मनाला चैन पडत नाही. उपाधीमध्ये मन रमते, यासाठी नामात मन रमणे ही मोठी भाग्याची गोष्ट आहे. ज्याचे मन नामात रंगू लागले त्याला स्वतःचा विसर पडू लागला असे समजावे. ज्याचे चित्त पूर्णपणे नामात रंगले तो स्वतःला पूर्णपणे विसरतो. त्यावेळी त्याला भगवंताचे दर्शन घडते. नामाची चटक लागली पाहिजे. ती चटक एकदा लागली म्हणजे जगामधले सर्व ऐश्वर तुच्छ वाटेल. हा बाजार मी इथे मांडून बसलो आहे तो त्यासाठीच आहे. प्रत्येकाला नामाची चटक लागावी म्हणून माझा प्रयत्न सारखा आहे. कोणीतरी त्याचा अनुभव घ्यायला तयार व्हा. राम त्याच्या पाठीशी उभा आहे. पुढे आहे, मी कोण आहे सांग बरे. एके दिवशी संध्याकाळी आप्पा केतकर यांना घेऊन श्री महाराज ओढ्याजवळच्या आपल्या शेतात गेले होते. 5 मिनिटे शेतातले दगड गोटे वेचून त्यांनी बाजूला केले. इतक्यात सूर्य अगदी क्षितिजाला टेकला. श्री महाराज कमरेवर हात ठेवून त्या लाल गोळ्याकडे पाहत उभे राहिले. सूर्य अर्धा खाली गेल्यावर ते सहज बोलले, आ हा हा, हा देखावा किती सुंदर आहे. आधीच तेजस्वी असलेला श्री महाराजांचा चेहरा यावेळी लाल प्रकाशामुळे अधिकच तेजस्वी दिसत होता. ते बघून आप्पांच्या मनात आले, हे कोण आहेत कोणास ठाऊक. आम्ही आपले महाराज महाराज म्हणून त्यांच्या मागे लागतो, परंतु त्यांच्यापाशी काय आहे हे कोणी पाहिले आहे. 5 मिनिटांनी सूर्य पूर्णपणे खाली गेला आणि श्री महाराज आप्पांकडे वळून बोलले, मी कोण आहे असे तुला वाटते? यावर आप्पांनी उत्तर दिले, महाराज तुम्ही कोण आहात हे मला माहीत नाही, पण तुम्ही काहीतरी विलक्षण आहात एवढे मात्र खरे. हे ऐकून श्री महाराज म्हणाले, खरे सांगू, फार थोड्या लोकांनी मला ओळखले आहे. ओंकार ओंकार जो म्हणतात तोच मी आहे. जो सतत नाम घेईल किंबहुना नामामध्ये स्वतःचा विसर ज्याला पडेल त्यालाच मी कोण आहे हे कळेल. एवढ्यात मंडळी त्यांना शोधित आली व सर्वजण ओढ्यावर हातपाय धुवून संध्या करण्यास गेले. पुढे आहे दृष्टीचा दोष. गोंदवल्यास गोविंद बुवा या नावाचा एक माणूस होता. त्याच्या दृष्टीमध्ये फार मोठे व वाईट सामर्थ्य असे. एखाद्या शेतात चांगले पीक आलेले असले आणि गोविंद बुवाने ते पाहिले व म्हटले की वा, किती छान पीक आले आहे, म्हणजे ते सर्व पीक आपोआप नासून जायचे किंवा जळून जायचे. एखाद्या मळ्यात भाजी चांगली आली असली तर त्याला दाखवण्याची सोय नव्हती. त्याने ती पाहिली आणि वा, किती चांगली भाजी आहे असे उद्गार काढले की सर्व भाजी वाळून जायची. गावच्या सर्व लोकांना गोविंद बुवाचे भय वाटे आणि श्री महाराजांच्याकडे त्याच्याबद्दल नेहमी तक्रार येत असे. कोणाला विंचू चावलेला त्याला समजला म्हणजे विष जास्त चढत असे. म्हणून कोणास विंचू चावला तर श्री महाराज म्हणत, अरे त्या गोविंदबुवाला कळू देऊ नका. कित्येक वेळी त्याला स्वतःला याचे वाईट वाटे व तो श्री महाराजांना म्हणे, महाराज मी काय करू, माझ्या मनात तसे आल्या वाचून राहतच नाही. काही वेळा मी मुद्दाम करीत नाही, परंतु माझा इलाज चालत नाही. त्यावर श्री महाराज म्हणायचे, दुष्ट बुद्धी हा तमोगुणाचा परिणाम आहे. तमोगुण हा तिन्ही गुणांमध्ये जास्त जड असल्याने त्याचा परिणाम या जगात लगेच दिसून येतो. परंतु भगवंताच्या नामाने बुद्धी स्वच्छ करण्याची सोय माणसाच्या ठिकाणी आहे. यासाठी पुष्कळ नामस्मरण करावे म्हणजे सत्वगुणाचा उदय होतो आणि बुद्धी शुद्ध बनते. एकदा श्री महाराज धाकट्या राम मंदिरामध्ये काही लोकांशी बोलत उभे होते. मंदिराला पायरी बसवण्यासाठी म्हणून आणलेला एक चांगला लांब एक संधी दगड समोर पडलेला होता. इतक्यात गोविंदबुवा तेथे आला. त्याने तो दगड पाहिला आणि म्हणाला, महाराज किती छान दगड आहे. त्याने हे शब्द तोंडावाटे काढले मात्र की लगेच त्या दगडाला मधोमध चीर गेली व दगड फुटला. हा सगळा प्रकार पाहून मंडळी चकित झाली. पण श्री महाराज ओरडले, धरा रे या गाढवाला, आत्ताच्या आत्ता या लेकाला संन्यास देऊन टाकतो, म्हणजे याचा दोष कायमचा जाईल. खरोखरीच श्री महाराजांनी चिंतूबुवाला बोलावून आणले. संन्यासाचे सर्व साहित्य जमा केले आणि स्वतः गोविंद बुवाला संन्यास दिला. आश्चर्याची गोष्ट अशी की त्याला संन्यास दिल्यानंतर त्याच्यामधला हा दोष आपोआप नाहीसा झाला. त्यामुळे लोकांना वाटणारी त्याची भीती नाहीशी झाली आणि त्याचे पण कल्याण झाले. पुढे श्री महाराज म्हणाले, गोविंद बुवाने मनापासून नुसते नाम घेतले असते तर त्याला गृहस्थाश्रमात राहून सुद्धा हे साधले असते, पण ते त्याने केले नाही, म्हणून हा उपाय मला करावा लागला. पुढे आहे हे कर्म निष्काम नाही, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.